मित्रांनो, आज मी आपणाला वज्रासन या आसनाविषयी सांगणार आहे. वज्रासन म्हणजे जेव्हा आपण जेवण करतो ना, जेवण केल्यानंतर वज्रासन मध्ये बसलो आपण समजा, तर आपलं अन्नपचन होण्यासाठी अतिशय फायद्याचं आहे, म्हणून हे वज्रासन मध्ये बसावं. वज्रासन मध्ये बसण्याचे खूप फायदे आहेत. अन्नपचन माहिती आहे ना, कसं होते अन्नपचन सांगा बरं थोडंफार. कोणाला माहिती आहे अन्नपचन कशाला म्हणतात?
सांगा
तुम्ही सांगू शकता का? आपण जेवतो हे माहित आहे, काय काय जेवतो आपण?
डाळ, जेवण, भाजी, भाकर.
आपण डाळ खातो, भाजी खातो, भात खातो, पण हे डायजेशन होते ना, आपलं पचन होते ना पोटामध्ये. आपण जेवल्यानंतर तो अन्न कुठे जातो?
पोटामध्ये.
पोटामध्ये. मग पोटामध्ये गेल्यानंतर ते अन्न डायजेशन होण्यासाठी हा जो आहे ना, या बैठकीमध्ये बसणे, याला काय म्हणतात? वज्रासन. काय म्हणतात? वज्रासन. तर वज्रासन मध्ये बसण्याचे फायदे आहेत, आहे की नाही? आणि पाय कसे असले पाहिजे आपले? असे बेंड केलेले. आता आपण असं समजा बसलो ना, असं असं आता पाय असं उभे व्हा, असं असं करा,
घ्या, असे घ्या.
राहतो ना असं. मग असं बसल्यानंतर असं बसलो, याला असे बसणे, याला काय म्हणतात? वज्रासन. त्यानंतर आपण असं सुद्धा करू शकतो पुढे.
घ्या दोन्ही हात असे करा. सृष्टी
गुड. त्यानंतर आपण हेच आता असे मागे सुद्धा जाऊ शकतो. पहा,
असे घ्या. हा घ्या असे. हा पूर्ण वाका, असे झोपा पूर्ण मागं.
ठीक आहे. हे किती मिनिट थांबायचं असं? कमीत कमी दोन मिनिट मागे आणि दोन मिनिट असं समोर पुढे, है ना, आणि दोन मिनिट असं बसायचं. तर तुमच्या जे पोट, आता बऱ्याचशा लोकांना काय होतं आपण पाहतो ना, जेव्हा समजा मोठे झाल्यानंतर बऱ्याचशा लोकांचे पोट समोर आलेले असतात. तर हे जे आसन जर आपण रोज दोन मिनिट केलं तर ते आपलं पोट वाढत नाही, शरीर काय राहतो? मजबूत राहतो. म्हणजे आसन केल्याने शरीर काय असतो? मजबूत असतो. आपण आसन केले पाहिजे. आज तुम्हाला आसन माहित आहे का कोणते कोणकोणते आसन असतात? तर आसन कशाला म्हणतात माहित आहे काय? आता आपण हे बसलो, मी सांगितलं तुम्हाला वज्रासन. असे जे आसन केले जातात, जसं आता उभे व्हा, मी एक आणखी दुसरं आसन सांगतो. असं उभं राहायचं आणि ह्या हा पाय असा ठेवायचा,
हा आपण पहिल्या दिवशी केलं होतं ना.
बरोबर.
हा पहिल्या दिवशी आपण केलं होतं.
तर या आसनाचं काय नाव आहे?
हा कोणतं नाव सांगितलं होतं?
काय नाव आहे या आसनाचं?
हा.
वृक्षासन. काय नाव आहे?
वृक्षासन.
वृक्षासन. असे विविध आसन आहे, सर्वांगासन, त्यानंतर वृक्षासन, पश्चिमोत्तानासन, शशांकासन, असे भरपूर आसन आहेत. ओके, तर हे आसन केले पाहिजे. आता आपण असं हात वर नेले, हात वर नेल्यानंतर पाय असे वर केले, तर याला कोणतं आसन म्हणतात?
हातावर उभे.
ताडासन. याला कोणतं आसन म्हणतात?
ताडासन.
ताडासन. गुड. तर हे आसन केले पाहिजे. आता हा हात असा ठेवला आपण आणि असं असं गोल घुमवलं,
हळूहळू हळूहळू फिरवा, हळूहळू.
फिरवा फिरवा, है ना. त्यानंतर कंबरवर हात ठेवला आणि कंबर अशी गोल फिरवली. हे का केलं पाहिजे रोज? रोज सकाळी आपण जेव्हा उठतो, उठल्यानंतर काय करायचं?
वाय व्यायाम करायचं.
पहिले आपण पहिले पाणी प्यावं. पाणी पिल्यानंतर स्वच्छाला जावं. कुठं जावं?
स्वच्छाला.
स्वच्छाला म्हणजे सांगा बरं, लॅट्रिनला, संडासला जातो ना. आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतर खाली पोट, पोटामध्ये काही नसावं तेव्हा खाली पोट एक व्यायाम करावे. ठीक आहे.
हो.
अशी जंप मारावी हळूहळू.
चला जम्प मारा. चला असे. तुषार, जम्प मारा.
गुड. त्यानंतर मग असं धावणे.
पाहिजे.
धावा. चला धावा असे.
ओके. त्यानंतर असं
हा, टेकवा.
गुड.
बोटाला टेकवा.
त्यानंतर असे दोन्ही हात पाय कसे करा.
असे असे करा. आपण पीटी मध्ये घेतला ना.
गुड. हा, चला, thank you.
हा.
बसा.
बसा बसा.